मंडळी, एका गावातील सरपंच खूप सारे पैसे घेऊन एका गावाहून दुसऱ्या गावाकडे आपल्या मुलीला पैसे देण्यासाठी जात होता. पण चालत जात असल्यामुळे त्याला खूप उशीर झाला. त्यामुळे सर्वत्र अंधार पडला आणि अशातच तो एका मोठ्या जंगलामध्ये जाऊन फसला. त्यानंतर सरपंचाने पाहिले की समोरच एक झोपडी आहे. तो सरपंच त्या झोपडीकडे गेला आणि त्या तरुणाला विनंती करू लागला की आजची रात्र मला तुमच्या झोपडीमध्ये राहू दे. पण त्या सरपंचाला हे माहित नव्हतं की तो तरुण एक चोर आहे. त्या तरुणाने सरपंचाकडील पैसे पाहिले आणि सरपंचाला झोपडीमध्ये राहण्यास परवानगी दिली. रात्री सरपंच जेवण करून झोपला. त्यानंतर चोराने सरपंचाचे पैसे शोधण्यासाठी सुरुवात केली, पण चोराला पैसे सापडतच नव्हते. ज्या खोलीमध्ये सरपंच झोपला होता त्या खोलीमध्ये सर्वीकडे पाहिले, पण चोराला पैसे अजिबात सापडले नाही. सकाळी उठल्यानंतर सरपंचाने चोराला प्रश्न विचारला की तू जी गोष्ट शोधत होता ती तुझ्याच खोलीमध्ये तुझ्या बेडच्या खाली होती. असं बोलत बोलत त्या सरपंचाने चोराच्या बेडच्या खाली ठेवलेले पैसे वरती काढून घेतले. तात्पर्य हेच आहे की आयुष्यामध्ये आपल्यावरती मोठमोठी संकटे येतात आणि त्या संकटांवरती पर्याय शोधता शोधता आपण जवळ असलेला पर्याय विसरून जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.